Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. कुमारी स्वाती मोहन राठोड या बंजारा भगिनींनी UPSC परीक्षेत 492व्या रँकसह उत्तीर्ण झाल्याबद्दल सोनाई फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष व आधार ग्रुप ऑफ हॉस्पिटलचे सर्वेसर्वा सन्माननीय श्री युवराज भैया राठोड यांनी त्यांच्या राहत्या घरी जाऊन भेट घेतली व त्यांना उज्ज्वल भविष्यासाठी आणि पुढच्या प्रशासकीय वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. Paras mobile accessories and electronics. Mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.